वळूयात पुढच्या बातमीकडे. Vinod Tawde यांनी अमित शहा यांची भेट घेतली. अमित शहा आणि Vinod Tawade यांच्या दरम्यान चर्चा झालेली आहे. दोघांमध्ये जवळपास चाळीस ते पन्नास मिनिटं चर्चा झाली. मुख्यमंत्री पदाबाबत चर्चा झाल्याची माहिती आहे. काल रात्री दिल्लीमध्ये Vinod Tawade यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतलेली आहे. त्यांच्यामध्ये जवळपास चाळीस ते पन्नास मिनिटांची चर्चा झाली आणि ही चर्चा मुख्यमंत्री पदाबाबत आहे अशी माहिती मिळते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, काल रात्री दिल्लीमध्ये Vinod Tawade आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या दरम्यान चर्चा झालेली आहे. नेमकी ही जी बैठक होती किंवा ही जी चर्चा झाली आहे ती कोणकोणते मुद्दे घेऊन झाली आहे?
नक्कीच जान्हवी, आपण बघितलं काल रात्री दिल्लीमध्ये Vinod Tawade यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली आणि आपण बघितलं या भेटीमध्ये दोघांमध्ये चर्चा देखील झालेली आहे आणि या दोघांमध्ये आपण बघितलं चाळीस ते पन्नास मिनिटे चर्चा झालेली आहे आणि आपण बघितलं या दोघांची चर्चा मुख्यमंत्री अद्यापही निवडला गेलेला नाही, चेहरा मुख्यमंत्री पदाचा अद्यापही देण्यात आलेला नाही आणि यावरती या दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे.
जी
तसेच आता काही महिन्यांवरती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत आणि त्यामध्ये देखील कशा पद्धतीने तयारी तयारी करायची याबाबत देखील या दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. आणि आपण बघितलं तर मराठा जे मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले आहे आणि मराठा चेहरा जर दिला नाही तर काय परिणाम होऊ शकतो यावरती देखील या बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. पण आपण आता बघितलं तर सर्वात मुख्यतः म्हणजे विधानसभेची निवडणूक झालेली आहे आणि या विधानसभेची निवडणूक निवडणूक आता चार पाच दिवस भेटले आहेत, पण अद्यापही आपण बघितलं तर मुख्यमंत्री चेहरा वरती शिक्कामोर्तब झालेला नाही आणि याबाबत या दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येते.
जी
आणि आज संध्याकाळी आपण बघितलं तर मुख्य eknath shinde, devendra fadnavis आणि ajit pawar हे दिल्लीला जाणार आहेत आणि त्या ठिकाणी ते जाऊन अमित शहा यांची भेट घेणार आहेत आणि त्यामध्ये या चौघांमध्ये चर्चा देखील होण्याची माहिती समोर येते. आणि यामध्ये आपण बघितलं तर मुख्यमंत्री पदावरती कोणाची वर्णी लागते, कोणाच्या चेहऱ्या चेहऱ्याच्या नावावरती वर्णी लागते हे देखील पाहणं तेवढंच गरजेचं आहे आणि कोणाच्या नावावरती शिक्कामोर्तब होतं हे पाहणं गरजेचं आहे.
जी अगदीच. धन्यवाद मनोज, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.